परवा दिवशी त्रिशूळ या बैलाचं दुःखद निधन झालं. तुम्ही बघितलं, सबंध महाराष्ट्रावरती एक दुःखाचा डोंगर कोसळला की बकासूरच्या गोठ्यावरती बकासूरचा वंशज, बकासूरचा मुलगा याचा परवा दिवशी मृत्यू झाला, निधन झालं. परंतु कशामुळे झालं हे नक्कीच समजलं, कारण समजलेलं आहे. नक्कीच तुम्हाला माहिती आहे, ज्यावेळेस बकासूर आपला लहान होता त्यावेळेस बकासूरला असं मोकळ्या सोडण्यात येत होतं डोंगरात चरण्यासाठी आणि नंतरनं पाच वाजता त्याला आणायला जायचे. नक्कीच असंच त्यांनी त्रिशूळ गोट्यावरती होता आपला. नंतरनं त्याला ठरवलं की जाऊ द्या, आपल्या म्हशी वगैरे गाय वगैरे आहेत त्यांच्याबरोबर ती चरायला जाऊ द्या डोंगरात, असा मोकळा सोडला. परंतु तो मोकळा सोडल्यानंतरनं घरी आणला, परंतु तो घरी वैरण आण वैरण खात नव्हता. घरी आणल्यानंतरनं मोहिल शेठ धुमाळ यांनी फोन केला वैभव मामांना की त्रिशूळ वैरण खात नाही आहे. परत वैभव मामांनी संतोष मामांना सांगितलं की आपला बैल वैरण खात नाही आहे. नक्की डॉक्टर बोलवल्यानंतर त्यांनी मामांनी डॉक्टर बोलवल्यानंतर डॉक्टरांनी सलाईन वगैरे लावली त्या बैलाला, आपल्या त्रिशूळला. सलाईन लावल्यानंतर थोडीशी त्यांनी घास थोडंसं अर्धा खाल्ला, टप भरून वैरण ठेवलेली ती अर्धी खाल्ली. नंतरनं दुसऱ्या दिवशी मैदानामध्ये गेले आपले वैभव मामा बैलाला घेऊन. नंतरनं फोन आला त्यांना संतोष मामांचा की आपला त्रिशूळ संपलाय. नक्कीच वैभव मामांच्या पायाची जमीनच हात सरकलीच. तिथून मैदानातून त्यांनी डायरेक्ट घरी धाव घातली, घरी गेले. मग तुम्ही बघितलं की नक्कीच आपल्या त्रिशूळचं निधन झालं. नक्की निधन झालं कशामुळे? नक्कीच ज्यावेळेस चरायला गेला असेल तो, कुणीतरी औषध फवारलं असेल, तिथं काहीतरी खाल्लं असेल किंवा प्लास्टिकचा कागद वगैरे तो खाल्ला असेल, त्याच्यामुळे जरा घास जे पचन व्हायला थोडासा वेळ गेला असेल, त्याच्यामुळेच असं वाटतंय. धन्यवाद.